नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अथर्व हा घरी कोणी नाही आहे म्हटल्यावर फायदा घेत रेवाच्या रूममध्ये येतो आणि रेवाला म्हणतो की मी तुला त्या गोष्टींची आज जाणीव करून देणार आहे ज्या दिवशी तू मला रडवलं होतंस, मला त्रास दिला होतास. रेवा म्हणते, अथर्व मला तुझी खूप भीती वाटते, प्लीज काही करू नकोस, शांत हो ना. तर अथर्व म्हणतो, मी कसा शांत होऊ, तू मला सोडून राहिलीस ना एवढ्या दिवस, त्याचा बदला मी नक्की घेणार आहे. तो पूर्ण रूममध्ये कॅन्डल्स लावतो आणि फॅन बंद करतो, जेणेकरून रेवाला खूप गरम होत असतं. ती आरडाओरड करत असते की अथर्व थांबव हे सगळं, मला खूप गरम होते, तू हे काय करतोयस अथर्व. तरी अथर्व म्हणतो की मी बरोबर करतोय रेवा, आज बघ तुझी काहीच खेर नाही. रेवा म्हणते की मला गरम होते, किती नॉनसेन्स आहेस तू. अथर्व म्हणतो की मी आणि नॉनसेन्स काय गं, माझ्या घरी होती तेव्हा कधी मला नॉनसेन्स नाही बोललीस तू, आणि आज बोलतेस का? आहे ना माझ्याकडे छोटा फॅन, हे घे तुला हवा देऊ का? आणि काहीतरी भलतंच नाटक करत असतो. तर रेवाचा खूप संताप होतो. रेवाच्या आवाजाने आजी रूममध्ये येतात तेव्हा अथर्व लगेचच त्याचं खरं रूप चेंज करत म्हणतो की हो आजी बघा ना, मी रेवाला तेच समजवायला इथे आलो आहे, एक तर इथे हवा येत नाही आहे, त्या तिने एवढ्या मेणबत्त्या लावून ठेवल्या आहे, वरतून मी तिला समजवण्याचा प्रयत्न करतो आहे, तर मग ती मला म्हणते की माझी आई तुरुंगामध्ये आहे, मी खूप डिप्रेशनमध्ये गेली आहे. आता हे काय नवीन हिचं, हिला किती समजवायचं आजी. आजी म्हणतात की रेवा हे काय नाटकं आहे, पूर्ण रूममध्ये काय मेणबत्त्या लावल्यास काय, किती गरम होते, काय चाललंय का, डोक्यावर पडली आहेस का तू? अगं तुझी आई तुरुंगात गेली म्हणून हे सगळं करायची काय गरज आहे, तुला ठेवलं ना आता आम्ही इकडे, राहा ना सुखाने. तर अथर्व म्हणत असतो, तेच तर हिला कळत नाही आहे ना आजी, मी हिला मदत करायला तयार आहे ना, हिची आई तुरुंगात आहे ना, मी वकिलांशी बोलतो, मी करेल हिला मदत. पण मग आजी म्हणतात की रेवा मला तर असं वाटतंय की तू डोक्यावर तुझ्या परिणाम झाला आहे, तुला नाही का चांगल्या डॉक्टरची गरज आहे. आता त्या सर्व संताप करतात रेवावर आणि म्हणतात की मला नाही वाटत तुला इथे ठेवावं. आता आजी निघून जातात रागानेच. तर अथर्व रेवाच्या जवळ येतो आणि म्हणतो की रेवा काळजी करू नकोस बेटा, मी आहे ना, तुझ्या आईला सोडवेल मी. आणि मग आता तो पुन्हा म्हणत असतो की बघितलंस रेवा, आजी कशा चिडल्या तुझ्यावरती. मग रेवा म्हणते की का बदनाम करतोयस अथर्व मला, चाललंय ना सुखाने, जगू दे ना मला. तर मग पुन्हा आता आजी टेन्शनमध्ये असतात आणि म्हणतात की काय खरं नाही या पोरीचं, काय करावं कळतच नाही आहे, अशी का वागते ही रेवा, आता याच्यावर काय सोल्युशन काढावं, मला तर वाटतं हिला घरातून आपण काढून द्यावं. तर मग आता अथर्व पुन्हा रेवाला म्हणत असतो की हे बघ रेवा, मी तुला इथे ठेवणार नाही आहे, मला तुला घेऊन जायचं आहे म्हणून मी हा प्लॅन करतोय, समजलं. तेव्हा रेवा आता गप्पच बसते. तर दुसरीकडे आता रमा, अक्षय, जान्हवी आणि आनंद भाऊजी वेटिंगवर आहेत, त्यांना काही जेवणासाठी टेबल मिळत नसतो, म्हणून आता ते त्या हॉटेलमधून बाहेर येतात आणि मग आता ते सरळ जातात एका स्टॉलवरती, तिकडे त्यांची ओळख असते, तिथे रमा अक्षयचा वडापावचा गाडा असतो त्या ठिकाणी. तिथे आता ओळख असल्याबरोबर त्या खाली बसतात आणि आनंद जान्हवीला म्हणतात की आम्ही तुम्हाला ट्रीट देतो, बघा खाऊन तुम्ही ह्या स्टॉलवरची टेस्ट. त्यामुळे आता रमा ऑर्डर करते आणि सर्वजण पराठा ऑर्डर करतात आणि छानपैकी एन्जॉय करत सर्वजण ते खात असतात. तर आता पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, आजी खूप चिडलेल्या असतात. आजींच्या आवाजाने अथर्व येतो आणि म्हणतो की काय झालं आजी, शांत व्हा तुम्ही अगोदर, बसा बरं खाली, मी आहे ना. अक्षयला फोन करायचा आहे का? ठीक आहे, मी लावतो त्याला फोन. असं म्हणून आता अथर्व फोन काढतो आणि अक्षयला बराच वेळ फोन करत असतो, पण मात्र अथर्वचा फोन का येतोय म्हणून अक्षय टाळत असतो आणि रमाही त्याला म्हणते की कोणाचा फोन आहे सारखा सारखा. तर अक्षय म्हणतो की अथर्वचा फोन आहे. रमा म्हणते मग तर बिलकुल उचलायचा नाही फोन, ठेवा बरं तो फोन आतमध्ये. आता रमा काही अक्षयला फोन उचलू देत नसते. त्यानंतर थोड्याच वेळात रमा, अक्षय, जान्हवी, आनंद सर्वजण घरी येतात. तर आजी आल्याबरोबर दारातच त्यांना ओरडायला सुरुवात करतात. म्हणतात झालं तुमचं मजा मस्ती मारून, अरे बाहेर गेलाय तर भानावर राहा जरा, किती फोन केले एकही फोन उचललेला नाही आहे. इतकं बायकोबरोबर मजा मस्ती करायची आहे तर आजूबाजूला काय चाललं आहे ना याच्याकडे पण जरा लक्ष दे. किती फोन केले तुला, इतका बायकोचा बैल होऊ नकोस. आता हे ऐकल्याबरोबर रमालाही काळजी वाटू लागते. रमाला खूप वाईट वाटतं की आजी आता माझ्यावर का चिडल्या आहेत. पण आता पुढे असं पाहायला मिळतं की सीमाला कोणीतरी मारलेलं असतं, तर हा दुसरा तिसरा कोणी नसून अथर्वच असणार आहे. तर एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.